मालेगाव अत्याचार प्रकरणात कोर्टात झाला सगळ्यात मोठा खुलासा. हा खुलासा ऐकून संपूर्ण महाराष्ट्र रडला. मालेगाव अत्याचार प्रकरणात एक धक्कादायक सत्य उघड झालं. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारा कोर्टाचा खुलासा नेमकं काय होता, त्या रात्री नेमकं काय घडलं होतं, याचा उलगडा अखेर झाला आहे. कोर्टात आज काही गोष्टी समोर आल्यात, ज्या ऐकून अक्षरशः संपूर्ण देश रडला आहे. मालेगाव अत्याचार प्रकरणाचं सत्य भलतंच निघालं. संपूर्ण महाराष्ट्र हादरला, जेव्हा नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका चिमुकलीच्या अत्याचाराची बातमी समोर आली होती. या बातमीने नाशिक जिल्हा नाही, संपूर्ण महाराष्ट्र नाही, तर संपूर्ण देशाला हादरवलं होतं. या प्रकरणाचं आज खरं सत्य उघड आलं. जेव्हा कोर्टात या अ, आ- आरोपीला नेण्यात आलं, तेव्हा तिथे जे उघड झालं ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसलाय. स्वतः मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाविषयी कडक निर्णय घेतलाय, ज्यामुळे या नराधमाला फाशी होणार. अखेर त्या चिमुकलीला न्याय मिळाला. अखेर ते सत्य उघड झालं. त्या रात्री नेमकं काय घडलं होतं, त्या चिमुकलीसोबत आई वडिलांनी नेमकं काय सांगितलं, न्यायाची मागणी अखेर मंजूर झाली का, सगळं सविस्तर आज जाणून घेतोय. महाराष्ट्रातली एक अशा घटनेबद्दल आपण माहिती घेतोय की जिने संपूर्ण गावाला, राज्याला काय, संपूर्ण देशाला हादरा दिला होता. ही एक बातमी नव्हती, तर ही एका निरागस जीवाच्या अन्यायाची आणि त्यानंतर उसळलेल्या न्यायाच्या संघर्षाची कहाणी होती. एक रविवार एकोणीस सोळा नोव्हेंबर रोजी घडलेली घटना, जी एका गावात घडली, तिने मानवतेला प्रश्न विचारला. एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अन्यायाची कहाणी, जी एक गुन्हा न राहता न्यायव्यवस्थेसमोर एक आव्हान बनली. या घटनेचा तपास कसा झाला, आरोपी कशा पद्धतीनं पकडला, कोर्टात आज काय घडलं, काय धक्कादायक खुलासा झालाय, कोर्टामध्ये काय गोष्टी समोर आल्या जे ऐकून संपूर्ण महाराष्ट्र रडलाय, का दुसरा मोठा धक्का आज बसला आहे, का हे प्रकरण एवढं क्रूर होतं, काय त्या दिवशी घडलं होतं, चला जाणून घेऊया सगळी माहिती. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातल्या डोंगराळ नावाचं एक गाव होतं. डोंगराच्या कुशीस वडलेलं शांत गाव. रविवारची दुपार होती. गावात वाराही मंदावला होता. जणू काही सगळं निवांत झालं होतं. पण या शांत वातावरणात एका घराच्या अंगणात नेहमीसारखं हसून खळखळणं खेळणारी एक छोटीशी पळी बारगट होती. साडेतीन वर्षाची एक छोटीशी लहानगी मुलगी चिमुकली. लहानसं हातात खेळणं, तिचं जग म्हणजे तिचं घर. आई वडिलांची लाडकी, आजी आजोबा सगळे तिला लाड करायचे. तिच्या अंगणातल्या मातीत ती खेळायची. तिची आई घरात काम करत होती. वडील कामानिमित्त बाहेर गेले, आजी आजोबा शेतात गेलेले. घरातल्या आतल्या कामात त्याच्या आई तिची आई व्यस्त होती. तिच्या चिमुकलेसोबत काय घडणार होतं याची पुसटशी कल्पना तिच्या आईला नव्हती. माझं बाळ अंगणात सुरक्षित खेळतंय, तिचं गोड किलबिलनं घरात ऐकू येत होतं. पण तो दिवस काळ दिवस ठरला होता. त्या दिवशी जे घडणार होतं त्याची कल्पना संपूर्ण महाराष्ट्राला नव्हती. पण त्याच दुपारी गावामध्ये वावरणाऱ्या एका विकृत मनोवृत्तीने या चिमुकलीवर नजर ठेवली आणि आईला बाहेरचा आवाज येणं अचानक थांबलं. दुपार झाली होती. घटना अशी शांत होती, अगदी कुठलीच किलबिल नव्हती. जसं वादळाच्या पूर्वीची शांतता होती, अगदी तसंच घडलं होतं. साधारण तीन वाजले. आईला जाणवलं आपली मुलगी बाहेर नाहीये, आवाज कुठला येत नाही. एक दीड तास झाला, तिची गोड कलबिल कस काय शांत झाली. मनात तिची छोटीशी पाल चुकचुकली. आई भावात धावत आली. पाहिलं तर अंगण रिकामं, तिची खेळणी तशीच पडलेली.
सुरुवातीला वाटलं खेळता खेळता शेजारच्या घरी गेली असेल. आईनं तिचं नाव घेऊन हाका मारायला सुरुवात केली. अगं मुली, कुठे आहेस, कुठे आहेस तू? आत्ताच इथे होती, कुठे गेली? पाहिलं गेलं तर दुपारचं अंगण जणू शांत बसलं होतं. एकही हाक परत आली नाही. तिच्या हाकेला ऊ दिली नाही. आईच्या काळजातली धडधड वाढली. आई शेजाऱ्या पाजारांकडे गेली. एक तास झाला होता. तिने आसपास तपास करायला सुरुवात केली. दोन तास झाली, ती मुलगी कुठेच मिळाली नाही. तिने शेतात बघितलं, इकडे तिकडे बघितलं, मुलगी मिळाली नाही. आणि अखेर ही बातमी गावात पसरली. संपूर्ण गाव मदतीला आलं. कुणी विहिरीपाशी गेलं तर कुणी तळ्यापाशी गेलं, तर कुणी रस्त्याने धावत होतं. आसपास विहिरी होत्या, तळे होते. लोकांना शंका होती, तळ्याकडे गेली का विहिरीत गेली का? पण पुन्हा सगळ्या लोकांनी एक जण अ, कुणी विहिरीकडे गेलं, कुणी तळ्याकडे गेलं. अक्षरशः आता अंधार पडायला लागला होता. गावकऱ्यांची आशा मावळू लागली होती. अखेर तो प्रकार आता धक्कादायक उघडकीस येणार होता, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसणार होता. पण आज कोर्टात झालेलं प्रकरण, मुख्यमंत्र्याचा निर्णय याने दुसराच मोठा धक्का महाराष्ट्राला बसलाय. त्या दिवशीचे सायंकाळी पाच वाजलेले. अंधार अखेर दाटू लागला. गावाच्या काळजावर भीतीचा आणि चिंतेचा एक मोठा दगड बसला होता. अखेर रात्री उशिरापर्यंत शोध थांबला नाही. आता गावातले बरेचसे लोक निघून गेले होते. तोपर्यंत पोलीस ठाण्यात तक्रार झाली. पोलीस पथकही गावात दाखल झाली. रात्री सात वाजण्याच्या सुमारात गावातील काही तरुणांनी मोबाईल टावरच्या परिसरात एका झुडपामध्ये एक विचित्र दृश्य पाहिलं. ते दृश्य म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या काळजावर ओढलेली एक जखम होती, जी जखम आता कधीच भरणार नाही. टॉर्चच्या प्रकाश रेषा जणू झुडपाच्या दिशेने सरकल्या आणि लोकांच्या छातीत धडधड वाढली. अचानक प्रकाश या वर्तुळात सगळ्यांच्या अंगात थरकाप उडवणारं दृश्य दिसलं. झुडपात ती चिमुकली ही शांत पडली होती. तिच्यासोबत काहीतरी भयंकर घडलं होतं हे स्पष्ट दिसत होतं. क्षणभर गाव गप्प झालं. फक्त एकच आवाज ऐकू येत होता, तिच्या आईचा हंबरडा, आई वडिलांचा टाहो, गावकऱ्यांचा आक्रोश याने संपूर्ण रात्र थरारली. गावात आता रात्रीपेक्षा अंधार मनात उतरला होता. त्या रात्री झालेली ही घटना आज संपूर्ण महाराष्ट्राला पुन्हा एकदा आठवते. पुन्हा एकदा ती जखम ओली होते. पण आजचं धक्कादायक सत्य जे उघड झालंय त्याने महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का दिलाय. त्यावेळी तपास सुरू होता. तपास आता मुलगी सापडली होती. मुलीच्यावर अक्षरशः अचित्र विचित्र परिस्थिती सापडली होती. पण आता आरोपी कोण? तर त्यासाठी शेजारपाजारची घरं पाहिली गेली तर एका घराच्या भिंतीवर आणि दरवाजावर रक्ताचे तागे डाग दिसले. ते डाग दिसतात त्या नराधमाचा पत्ता लागला. पोलिसांना एक महत्वाचा धागा मिळाला होता. हे डाग कोणाचे होते? हा नराधम गावात शांतपणे वावरत होता का? रात्रीच पोलिसांनी त्या घरापाशी घेराव घातला. ते घर होतं विजय संजय खैरनार, चोवीस वर्ष नावाच्या तरुणाचं. रक्ताच्या डागाने आणि तांत्रिक पुराव्याच्या आधाराने पोलिसांनी अर्ध्या तासात विजयला ताब्यात घेतलं. सुरुवातीला चौकशी करताना त्याने टाळाटाळ केली, पण त्या रात्री नेमकं काय घडलं होतं पोलिसांच्या चौकशीत समोर येणार होतं आणि कोर्टात आज ज्या गोष्टी समोर आल्या त्यांना धक्का दुसराच बसणार होता. चौकशी सुरू झाली. प्राथमिक चौकशीत तो जास्त काळ टिकू शकला नाही आणि त्यानं जे सत्य सांगितलं ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्राच्या पायाखालची जमीन सरकली. रविवारी संध्याकाळी त्याला जबाब विचारताच त्याने सांगितलं, माझं आणि त्या मुलीच्या वडिलाचं भांडण झालं होतं, मला बदला घ्यायचा होता. एका क्षुल्लक कारणाहून त्याने सूड उगवला, पण एका साडेतीन वर्षाच्या निरागस मुलीवर त्याने बदला कसा काय घेतला? हा बदला मानायचा का विकृती? एका निरागस जीवाचा बळी केवळ सुडापोटी घेतला गेला का याच्या मागे आणखीन काही होतं? आरोपी विजय खैरनारला अटक झाली, पण गावातली आग शांत होणार नव्हती. अखेर दुसरा दिवस उजाडला.
सकाळ उजाडताच अक्षरशः आज संपूर्ण गाव रस्त्यावर उतरलं. मालेगाव कुसुंबा महागावर अख्खी ज्वालामुखी उसळला. नागरिका, विशेषतः महिलांनी रस्त्यावर उतरल्या. त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, पण तीव्र वेदना होत्या. न्यायाची आस होती. राजकीय नेत्यांनी भेट दिली, पोलिसांनी कठोर कारवाईचे आश्वासन दिलं, पण गावकऱ्यांच्या डोळ्यात फक्त एकच मागणी होती, ती म्हणजे आमच्या बाळाला जे झाले ते पुन्हा कधीच कोणाच्या मुलीला होऊ नये. जनतेचा संताप अखेर मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवला. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या प्रकरणात लक्ष घालून ऐतिहासिक निर्णय दिला. गावकऱ्याच्या वतीनं स्थानिक लोकप्रतिनिधीच्या प्रयत्नातून मुख्यमंत्र्यांनी निवेदन स्वीकारले आणि त्यानंतर एक मोठा निर्णय घेण्यात आला. याचं जे प्रकरण आहे हे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश देण्यात आले आणि आज अखेर या आरोपीला कोर्टात दाखल करण्यात आलं. मालेगाव कोर्टामध्ये याला दाखल करण्यात आलं, पण त्यामध्ये पाठीमागे बऱ्याचशा गोष्टी घडत होत्या. ज्येष्ठ सरकारी वकील याच्यासाठी देण्यात येणार आणि फास्ट ट्रॅक कोर्टातून फाशीपर्यंतचा जो आहे तो निर्णय घेण्यात येणार. मुख्यमंत्र्यांनी स्वतः कडक शब्दात सांगितलं, अशा पद्धतीच्या ज्या प्रवृत्ती आहेत त्यांना ठेचून काढण्याचं काम सरकार करणार आहे, कुठल्याही प्रकारची कसूर दिली जाणार नाही, अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि अखेर यंत्रणा कामाला लागली आणि अखेर आज त्याला कोर्टात जाय दाखल करण्यात आलं होतं. कोर्टात जबाब नोंदवण्यात आला होता. अतिशय वेगानं आणि जलद ही तपास यंत्रणा सुरू झालेली आहे आणि नक्कीच या जे अन्याय झाला होता, अशा प्रकारची जी घटना घडली होती त्याच्यावर न्याय नक्कीच मिळणार आहे हे आता सिद्ध झालं आहे. संपूर्ण यंत्रणा कामाला लागली. मुख्यमंत्र्यांनी कडक निर्णय घेतला. फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत हा जो निर्णय अतिशय वेगानं होणार आहे आणि त्यामुळे नराधमाला योग्य ती शिक्षा मिळणार आहे आणि नक्कीच या प्रकरणाला न्यायाला आता गती मिळालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा एक त्या ठिकाणी दुःखाचं वातावरण निर्माण झालं होतं, पण अन्यायाला त्या ठिकाणी आता न्याय मिळणार म्हणून खरंच जनतेमध्ये एक प्रकारची आशेची पालवी फुटलेली आहे. नक्कीच या विकृत मनोवरील मनोवृत्तीला ठेचणं ही काळाची गरज आहे. तुम्हाला या घटनेविषयी नक्की काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.